सध्या अशाच एका आजीचा व्हिडिओ व्हायरल होत आहे, जी नातीला मॉडेलिंग शिकवत आहे. व्हिडिओ पाहून तुम्हीही थक्क व्हाल. आजी ज्या प्रकारे मॉडेलिंग शिकवत आहे ते पाहून कुणीही आजीचे चाहते होईल. सध्या हा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला एक तरुणी सुंदर साडी नेसून दिसत आहे आणि 2 ते 3 चिमुकले खळखळून हसताना दिसत आहेत. व्हिडिओमध्ये तुम्हाला आजी दिसेल जी नातीला सांगते, अशी पावली टाक जरा बावळटा. त्यानंतर व्हिडिओवर तुम्हाला दिसेल की आजी चक्क कसं चालायचं हे सांगताना दिसत आहे आणि प्रत्यक्षात मॉडेलिंग करून दाखवत आहे. पुढे आजी म्हणते, असं चालायचं नाही तर चालली कशी शूटिंग करायची. आजीचा हा उत्साह पाहून तिचे नातू आणि नात अवाक झालेले दिसत आहेत आणि त्यांना हसू आवरत नाहीये. या व्हिडिओवर अनेक कॅप्शनमध्ये लिहिले, आजीची मॉडेल ट्रेनिंग. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. आजीच्या आठवणी येऊ शकते तर काही लोकांना त्यांच्या बालपणीचे दिवस आठवतील. आजी आणि नातवांचं नातं हे खूप खास असतं. या नात्यात काळजी, प्रेम, जिव्हाळा, आपुलकी आणि मैत्री असते. कोणतीही अडचण आली तर आजी नातवांच्या मदतीला धावते आणि त्यांना नेहमी हसवण्याचा प्रयत्न करते. या व्हिडिओमध्ये सुद्धा आजी नातवांना हसवण्याचा प्रयत्न करताना दिसतीये.
अशी पावलं टाकी जरा बावळाट अशी. इकडे बघ माझ्या.
ए बघ हे.
असं कर, असं कर, असं करायचं. असं करीत यायचं. अशी पावलं टाकायचं. तू चालली कसं तिने शूटिंग करायची.